राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना नमन करते आणि आज या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या या गावाच्या दौऱ्यामध्ये कांद्री या गावाला आपले उमेदवार माननीय राजेंद्रजी मुळक साहेब इथे आपल्या सर्वांचा आशीर्वाद घ्यायला व आपल्या सर्वांसोबत संवाद साधायला इथे आलेले आहे. त्यानिमित्ताने रमेश भाऊ कारेमोरेजी, आमचे चाचा आदरणीय नरेश चाचा बर्वेजी, माननीय आमचे शंकर काका चहांदेजी, इथे आमचे तालुकाध्यक्ष दयाराम काका भोयरजी, आमचा ज्याचा आता वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा बावने बंधू, आमच्या काकू रीताताई, आमच्या करुणाताई, आमच्या मीनाताई, आमच्या या गावचे माजी सरपंच आणि या गावाचं संघटन वाढवण्याकरता वेळोवेळी मदत करणारे माननीय आमचे बलवंत भाऊ पडोळेजी, आमचे राजूभाऊ देशमुखजी, पैसाकू भाऊ, चंद्रशेखर भाऊ बावनकुळेजी. भाऊ आपल्याकडे पण साहेब चंद्रशेखर बावनकुळे आहे, घाबरायचं नाही, आणि एकदम पर्सनॅलिटी पॉवरफुल आहे. आमच्या सर्व या गावच्या पूर्ण आमच्या महिला भगिनी, या गावचे सर्व वडीलधारी आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व माझ्या वडीलधारी मंडळी, युवक वर्ग, बालमित्र आणि संपूर्ण मान्यवर मंडळी, आज या विधानसभेच्या निवडणुकीच्या पर्वावर आपण सर्वांनी एक निश्चय करायला पाहिजे बंधूंनो. ज्या गावानं एक लोकसभेला या गावचे पुत्र श्यामकुमार बर्वे यांना लोकसभेमध्ये बहुमताने विजय केला आणि सर्वोच्च पदावर दिल्लीला पाठवलं, त्याच गावामध्ये आज परिवर्तनाची लहर म्हणून आपल्याला माननीय राजेंद्र साहेब मुळक यांना विधानसभेवर पाठवायचं आहे आणि या गावाचा आपल्याला कायापलट करायचा आहे, विकासाची लहर आपल्याला या गावामध्ये पुन्हा एकदा आणायची आहे. साहेब, मागच्या पंधरा वर्षापासनं या गावामध्ये अनेक अशी विकासाची कामं आपण स्वतः बघता, हे काही आम्हाला सांगून देण्याची गरज नाही, भर जनता आम्हाला निवडून देते आणि ते कर्तव्य आहे आमचं की या विकासाची कामं आम्ही या गावामध्ये करतो, आम्ही या गावावर काही उपकार करत नाही. पण आज जेव्हापासून हे गाव नगरपंचायत झालं, माझ्या माता भगिनींना विचारा, माझी तर युवक आहे, माझे पुरुष बांधव आहे, नगरपंचायत झालं तेव्हापासून या गावाची काय दशा झालेली आहे. एक साधं प्रमाणपत्र आमच्या एखाद्या भगिनीला जर मागायला गेलं तर एका प्रमाणपत्राला दहा वेळा चक्रा मारावा लागते, पण एक साधं प्रमाणपत्र या गावातून या नगरपंचायत झालं त्याच्यापासून मिळत नाही. जेव्हा ग्रामपंचायत होती, विकासाची गंगा या गावामधून वाहत होती, आपली बॉडी साहेब अठराची आणि एकशे एक धुरंदाज आपले माननीय बलवंत भाऊ पडोळे सरपंच असताना त्यांच्या नेतृत्वात संपूर्ण ग्रामपंचायत चांगल्या पद्धतीने विकास कामं होत होती. रोज कचऱ्याच्या गाड्या येत होत्या, येत होत्या का नाही येत होत्या? नळाला पाणी, आज आपण एवढी मोठी पाणी पाण्याची साडेपाच कोटीची आपण पाण्याची इथं योजना आणली आणि साहेब फक्त पिण्याकरताच नाही तर वापराकरता सुद्धा आरो फिल्टरचं पाणी या गावामध्ये जलशुद्ध यंत्र आपण बसवलं आणि पूर्ण गावामध्ये इतक्या मोठ्या गावामध्ये आम्ही करतो. आज या गावामधून अनेक अशा योजना भूलथापा देण्यासाठी आल्या आणि म्हणे लाडकी बहीण योजना जर सरकार बदललं तर लाडकी बहीण योजना येणार नाही, लाडकी बहीण योजना बंद होणार. कुठलीही शासकीय योजना सरकारने जेव्हा सुरू करते मग सरकार यो किंवा न यो, योजना बंद होत नाही. ते जो गैरसमज आपल्या मनामध्ये करत आहे त्या गैरसमजाला आपण बळी पडू नका. उलट लाडक्या बहिणीमध्ये आता हे सरकार निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला फक्त पंधराशे रुपयाचे चॉकलेट देते. महाविकास आघाडीचं जर सरकार आलं साहेब, जाहीरनामा सुद्धा जाहीर झालेला आहे, तीन हजार रुपये आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार देईल. महाविकास आघाडीचं सरकार जरी बहिणीला देते बंधूंनो, उपकाराची भाषा करणार नाही. आमच्या महिला भगिनी सबळ झाल्या पाहिजे, आमच्या महिला भगिनीच्या हाताला काम झालं पाहिजे, पण त्याही पेक्षा आमच्या लाडक्या बहिणीचे जे यजमान आहे यांच्या यजमानाच्या कापसाला भाव हा किमान दहा हजार रुपये झाला पाहिजे, तर आमची लाडकी बहीण योजना सुखी होईल, सफल होईल. पण आज खूप पेट्या वाटायच्या, खूप मार दुनियाच्या सोन्याच्या एकदम योजना वाटायच्या आणि फक्त आणि फक्त महिलांमध्ये एक प्रकारचा गैरसमज निर्माण करायचा. कांद्रीच्या महिला माझ्या लाडक्या आहे, आमच्याही लाडक्या आहे, पण त्याही पेक्षा कांद्रीच्या महिला हुशार आहे, सुशिक्षित आहे आणि या हुशारपणाचा आपण योग्य वापर करून योग्य उमेदवाराला आपण निवडून द्याल इतकीच आपल्यापासून अपेक्षा करते. हे गाव, या गावामुळं आज बर्वे राजमानचे श्यामकुमार बर्वे असो किंवा रश्मी बर्वे असो, या गावाने आम्हाला मोठं केलं. जेव्हा मी लग्न होऊन या गावामध्ये आले दोन हजार सात मध्ये आणि साहेब दोन हजार आठ मध्ये यांनी ग्रामपंचायत आपली निवडणुकीची धुरा आपल्या हातामध्ये घेतली आणि तेव्हापासून या ग्रामपंचायतीची धुरा आपल्या हाता धुरा आपल्या हातामध्ये आहे आणि तेव्हापासून या गावचा एकही असा प्रश्न नसन का जो आपण सोडवण्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडलो असेल. पण आज हे जे ग्राउंडचा जो विषय आहे, आमचे काका प्रत्येक आमच्या वेळोवेळी साथ सोबत असतात. हा ग्राउंडचा विषय तेव्हाच सॉल्व्ह झाला असता बंधूंनो, जर सरकार जर परिवर्तन झालं नसतं. महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीच्या सरकारमध्ये या आपल्या इथल्या स्थानिक आमदार, या स्थानिक आमदारांना साहेब हा डब्ल्यू सी एल चा विषयच घेणं संपवला. आदरणीय केदार साहेबांनी आपण सर्वांनी मिळून, काकांनी, आमच्या बलवंत भाऊनी मिळून, आपण मिळून प्रत्येक वेळा इथे डीसीडीएम इथे आपल्या डीसीएम ला आपण मीटिंग लावली, पण प्रश्न मार्गी लागला. प्रश्न मार्गी लागताच सरकार परिवर्तन झालं आणि सरकार असं परिवर्तन झालं की विकासाची कामे संपूर्ण ठप्प झाली आणि फक्त आणि फक्त आपल्या गोरगरिबांना कशा पद्धतीने त्यांचा बळी घ्यायचा हा विचार सुरू झाला. या विचाराला प्रत्येकाने बळी पडता कामा नये. हे परिवर्तन आहे आणि या परिवर्तनामध्ये मुळक साहेबांची बॅट या विधानसभेमध्ये आणि या गावातून चाललीच पाहिजे आणि प्रत्येक मतातून चौकी आणि छक्के गेले पाहिजे. तुमच्या सुनेचा शब्द आहे तुम्हाला हा, इतकं सोडून आपल्या सर्वांना आज शब्द देते आणि इथेच आपल्या शब्दाला विराम देते. आशा करते आपल्या लेकीचा शब्द आपण कधीही कमी पडू देणार नाही, इतकी आपल्यापासून आशा करते आणि थांबते. धन्यवाद.